नमस्कार, मी vinod rathod. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण अधूनमधून चालू घडामोडीचे लेक्चर हे घेत असतो आणि चालू घडामोडीचे एम सी क्यू आपण घेत असतो. सगळ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, जसं MPSC असेल, sarlseva pariksha असेल, PSI परीक्षा असेल, राज्यसेवा परीक्षा असेल, यांच्या दृष्टिकोनातून, तसेच केंद्र सरकारच्या काही परीक्षा असतील, ह्या दृष्टिकोनातून आपण याच्यावरती चालू घडामोडीचे लेक्चर हे कंडक्ट करत असतो. मित्रांनो, आजचं जे आपलं चालू घडामोडीचे लेक्चर आहे ते एम सी क्यू टाईपचं लेक्चर आहे. मागेसुद्धा आपण एक एम सी क्यू टाईपचं लेक्चर घेतलेलं होतं. यामध्ये महत्त्वाच्या महत्त्वाच्या एम सी क्यू प्रश्न आहे त्यांच्यावरती आपण चर्चा करणार आहे. मी तुम्हाला प्रश्न देणार, त्याचे चार ऑप्शन देणार आहे, त्यानंतर त्याचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. काही प्रश्न तुम्हाला विचारले तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ते सांगणार आहे. आता हे जे एम सी क्यू आहे दोन महिन्यापर्यंतचे हे एम सी क्यू मी घेतलेले आहे. जसं की लेटेस्ट एम सी क्यू आहे, पोलीस भरतीलासुद्धा हे प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर आज पहिल्या प्रश्नावरती आपण चर्चा करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले अत्याधुनिक छोटे प्राणी रुग्णालय कोठे सुरू करण्यात आलेले आहे? तर बघा, याचे चार ऑप्शन आहेत, दिल्ली, मुंबई, गुजरात, सुरत आणि हैदराबाद. तर याचं योग्य जे उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे मुंबई याचं योग्य उत्तर आहे. भारतातील पहिले अत्याधुनिक छोटे प्राणी रुग्णालय मुंबई या ठिकाणी. चला, नेक्स्ट जो प्रश्न आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया. सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जास्त वेळ तुमचा घेत नाही मी, कारण की तुमच्याकडे जास्त वेळ नसतो. भारताची पहिली ए I teacher कोण आहे? सध्या ए आय फार गाजतंय, फार गाजतंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स फार गाजतंय ए आय. ए आयवरती अनेक प्रकारचे प्रश्न हे येणार आहे. तर भारतातील पहिली ए I teacher आहे इरिस. ही कोण आहे? भारतातील पहिली ए I teacher आहे. चालेल, चला पुढच्या प्रश्नावरती जाऊ आपण. आता पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली ए आय शाळा कुठे आहे? बघा, आणखी आलं, भारताची पहिली ए आय शाळा कुठे आहे? मुंबई, दिल्ली, लखनौ, केरळ, तिरुवनंतपुरम. आता याचं जे ऑप्शन उत्तर आहे के केरळ तिरुवनंतपुरम, कारण एज्युकेशनच्या बाबत केरळ तुम्हाला माहिती आहे पुढे आहे. केरळ तिरुवनंतपुरम याचं ऑप्शन आहे चार नंबरचं. पुढच्या प्रश्नावरती चर्चा करूया आपण. एकोणसत्तरवे फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? एकोणसत्तरवे फिल्मफेअर अवॉर्ड, याचं उत्तर सगळ्यांना माहितीच असेल, ट्वेल्थ फेल, पठाण, वार, जवान. तर याचं उत्तर आहे ट्वेल्थ फेल. छान चित्रपट आहे, सगळ्यांनी बघितलेला असेलच आणि सगळ्यांनी बघितल्यानंतर जोरदार तयारी केली असेल, आठ दिवस नवव्या दिवशी सिलेक्शन झालं असेल, तयारी थांबली असेल. नेक्स्ट, कृष्णा व गोदावरी खोऱ्यास डीप सी प्रोजेक्ट अंतर्गत प्रथमच कोणत्या कंपनीने कच्च्या तेलाचे उत्पादन सुरू केले आहे? ओके, तर याचं योग्य जे उत्तर आहे ते उत्तर आहे ओ एन जी सी योग्य उत्तर आहे. आता यामध्ये तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ही कृष्णा नदी जी आहे त्या कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटरची आहे याचं तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे, कृष्णा नदीची लांबी. आणि त्यानंतर हे जे O N G C, SAIL, भेल, एन टी पी सी ह्या ज्या कंपन्या गुगलमध्ये जर सर्च केलं तुम्ही, महारत्न कंपन्या, नवरत्न कंपन्या, मिनीरत्न कंपन्या, तर तुम्हाला सापडतील. तेही सर्च करा, तेही कन्सेप्ट तुमच्या काय होतील, क्लिअर होतील. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात, महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक याचं योग्य उत्तर आहे तमिळना तमिळनाडूमध्ये इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एक्क्याऐंशीवा गोल्ड ग्लोब पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट मोशन पिक्चर ड्रामा श्रेणीतील पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? ओपनहायमर, त्यानंतर Poor Things, Cillian Murphy, Robert Downey. याचा आन्सर आहे योग्य ओपनहायमर हे याचं काय आहे? योग्य आन्सर आहे. त्यानंतर बघा next question, I C C T twenty विश्वचषकमध्ये प्रथमच या देशाचे संघ सहभागी आहेत. बघा आता recently I C C T twenty world cup चालू आहे, तर याच्यामध्ये नवीन देश कोणते कोणते आहे? तर नवीन देश आहे कॅनडा, अमेरिका आणि युगांडा हे नवीन देश आहे. अमेरिकेमध्ये एक आपला मुंबईचा खेळाडू आहे, त्याचंही नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार. त्यानंतर हा जो I C C T twenty world cup सध्या सुरू आहे हा कितव्या क्रमांकाचा वर्ल्ड कप सुरू आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार. आणखी एका उत्तराचं पण देणार, प्रश्नाचं उत्तर देणार, ते म्हणजे हा वर्ल्ड कप कोण जिंकणार आहे हे पण सांगायचं आहे, हे सुद्धा सांगायचं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, आठ जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपती भवनात एकूण किती मंत्र्यांनी शपथ घेतली? आठ जूनला शपथविधी पार पडलेला आहे, चार जूनला काय लागलेला आहे? निकाल लागलेला आहे. एकूण मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे एकाहत्तर मंत्री एकूण. तर याच्यावरती पुढचा व्हिडिओ आपल्याला एक बनवायचा आहे, फार छान video, Prime Minister and this Cabinet minister, याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपला असणार आहे. एकूण एकाहत्तर मंत्र्यांनी शपथ घेतलेली, मग त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहे, राज्यमंत्री आहे, स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री आहे, त्यांचा क्रायटेरिया काय काय याच्यावरती आपण डिटेलमध्ये चर्चाही करणार आहोत. पुढचं, बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? बिमस्टेकचे सुमित नकलंद, इंद्रामणी पांडे, शहीदुल्ला इस्लाम, टेन्झिल. तर याचं योग्य उत्तर आहे इंद्रामणी पांडे हे याचं योग्य उत्तर आहे. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांची इथे आपण तयारी करून घेत असतो, त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचं आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सोळावे वित्त आयोग, फायनान्स कमिशन, ऋत्विक रणजित पांडे. केंद्राचा विचार केला तर कलम दोनशे ऐंशी अंतर्गत पाच वर्षासाठी राष्ट्रपती वित्त आयोगाची नियुक्ती करत असतो. केंद्र आणि राज्यामध्ये जी कराची विभागणी कशा पद्धतीने करायची याच्यासाठी फायनान्स कमिशन वित्त आयोग असतं. आता तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, ते म्हणजे बघा राज्याचं जे वित्त आयोग आहे त्याचा आर्टिकल आहे दोनशे त्रेचाळीस टिंब टिंब आणि टिंब टिंब, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं, कारण स्थानिक स्वराज्य संस्था एक ग्रामीणचा आहे आणि एक शहरीचा आहे. दोनशे त्रेचाळीस टिंब टिंब आणि टिंब टिंब हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर देणार, बरोबर शोधायचं आहे. नेक्स्ट, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस नुसार भारताचे कितवे स्थान आहे? तर त्यानुसार भारताचे जे स्थान आहे ते एकशे अकरावं स्थान आहे जागतिक भू निर्देशांक हंगर इंडेक्स.
गोवा ते नागपूर हा शक्तिपीठ महामार्ग किती किलोमीटरचा आहे व तो किती जिल्ह्यांना जोडतो? हा शक्तिपीठ महामार्ग आहे. जे सर्व धार्मिक स्थळं आहे ते धार्मिक स्थळं कनेक्ट करण्याचं काम या शक्तिपीठ मार्गा मार्गे झालेलं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे सातशे साठ किलोमीटर आणि बारा राज्यांना हा जोडणार आहे. सेवन सिक्स झिरो आणि बारा राज्यांना हा जोडणार आहे. आता next question, right to walk चालण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? राईट टू वॉक चालण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य आहे पंजाब हे. राईट टू वॉक मागे याच्यावरती आपण चर्चासुद्धा केलेली होती. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय पदक जिंकणारी जगातील पहिली हात नसलेली तिरंदाज कोण आहे? पहिली हात नसलेली तिरंदाज शीतल देवी ही पहिली हात नसलेली तिरंदाज आहे. आंतरराष्ट्रीय पदक जिंकणारी जगातील पहिली हात नसलेली तिरंदाज. नेक्स्ट प्रश्नांवरती चर्चा करूया आपण. मत्स्य उत्पादनाला चालना देण्यासाठी कृत्रिम खडक प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? ओके, तर केरळमध्ये कृत्रिम खडक प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी केरळमध्ये. नेक्स्ट, आशिया कराटे स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? आशिया कराटे स्पर्धेत भारताने एकूण अठ्ठावीस पदकेही जिंकलेली आहे. एकूण अठ्ठावीस पदके भारताने हे जिंकलेली आहे, एकूण अठ्ठावीस पदके. त्यानंतर बघा, भारत सरकारने नवीन लष्करी प्रमुखपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती त्यांनी केलेली आहे नवीन लष्कर प्रमुख म्हणून. पुढचा प्रश्न, मोहन चरण माझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर ओडिसा ह्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांची ओडी नियुक्ती झालेली आहे, मोहन चरण माझी. नेक्स्ट, भारताच्या केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याच्यामध्ये शिवराज सिंग चौहान यांची निवड ही झालेली आहे. भारताचे केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण केंद्रीय कृषी मंत्री कोण आहे? तर शिवराज सिंग चौहान आहे केंद्रीय कृषी मंत्री. त्यानंतर बघा, सारथी दोन पॉईंट झिरो हे मोबाईल ॲप नुकतेच कोणी लॉन्च केलेले आहे? सेबीने लॉन्च केलेले आहे. Security Exchange Board of India, share मार्केटवरती कंट्रोल करणारी ही संस्था आहे सेबी. नेक्स्ट, नुकतेच नरेंद्र मोदी यांनी कितव्यांदा भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे? तर चौ सॉरी तिसऱ्यांदा त्यांनी भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे, तिसऱ्यांदा ती तिसऱ्यांदा ते आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या यांची बरोबरी त्यांनी केलेली आहे. सोळा वर्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान होते, पंधरा वर्ष इंदिरा गांधी आणि त्यानंतर आता नरेंद्र मोदी यांचा रेकॉर्ड होईल. नेक्स्ट, नुकतेच अनारक्षित जागेवरून विजयी होणारी सर्वात तरुण आदिवासी महिला खासदार कोण ठरली आहे? प्रियंका जारकीहोळी ह्या सर्वात तरुण महिला खासदार ठरलेल्या आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण आहे? हिटमॅन. सर्वाधिक षटकार आंतरराष्ट्रीय, फक्त सिक्सच मारतात आहे, फोर येत नाही त्यांना, म्हणून हिटमॅन म्हणतात. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये देशात एकूण किती टक्के मतदान झाला? हा प्रश्न फार छान आहे, याच्यावरती प्रश्न येईल. सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के मतदान झाले, याच्यावरती प्रश्न हमखास येईल, फार महत्त्वाचा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, माती व खडकाचे नमुने गोळा करण्यासाठी चांगाई सिक्स हे कोणत्या देशाच्या अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरले आहे? तर चीनचे हे अंतराळ आहे, चीनचे चांगाई सहा. पुढचा प्रश्न, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघ समावेश आहे? तर एकूण याच्यामध्ये संघ आहे एकूण वीस संघ याच्यामध्ये समावेश आहे, एकूण वीस संघ. ओके, एकूण वीस संघ याच्यामध्ये समावेश आहे T T I C C T twenty world कपमध्ये. नेक्स्ट, भारताचा एकूण सोन्याचा साठा किती टनावर गेलेला आहे? भारताचा एकूण सोन्याचा जो साठा आहे तो किती टनावर आहे? तर आठशे बावीस टनावरती सोन्याचा साठा हा गेलेला आहे, आठशे बावीस टन. पुढचा प्रश्न, भारत आशियातील कितवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक आणि निर्यातदार देश आहे? तर हा तिसरा सर्वात मोठा कॉफी उत्पादक व निर्यातदार देश आहे, तिसरा सर्वात मोठा. त्यानंतर आजचा शेवटचा प्रश्न हा, कोणत्या राज्याच्या सरकारने नुकतीच गुटखा व पान मसाला यावर बंदी घातली आहे? तर तेलंगणा राज्य सरकारने नुकतीच गुटखा व पान मसाला यांच्यावरती बंदी घातलेली आहे. मग आता मला एक सांगा, हे दुकानावर विकण्यासाठी बंदी घातलेली आहे की कंपनीच्या प्रोडक्शनवरती बंदी घातलेली आहे? हा मुद्दा याच्यामध्ये फार महत्त्वाचा आहे, ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचा आहे. मित्रांनो बघा, फार कमी वेळेमध्ये आपण एकूण तीस प्रश्नांवरती चर्चा केलेली, फार आणि फार कमी. याच्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलं असतं तर अर्धा तासापेक्षा सॉरी एक दीड ताससुद्धा लागले असते, पण एवढा वेळ येथे वाया घालून चालत नाही. एम सी क्यू आहे, बाकी काही तुम्हाला तिथे एक्सप्लेनेशन गरज असेल तर ते तुम्ही शोधू शकता. तुम्ही जेवढं स्वतः एक्सप्लेनेशन शोधणार तेवढं प्रश्न तुमचे मजबूत होणार आणि त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you.